नमस्कार शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी मी अत्यंत महत्त्वाचं पत्र या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि या पत्रामध्ये सांगितलेली माहिती आपल्याला सविस्तर या ठिकाणी समजून घ्यायची आहे. बघा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी ऐवजी चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ऐवजी सातवीमध्ये आयोजित करण्याबाबतचं हे पत्र या ठिकाणी आलेलं आहे. आणि बघा, हे पत्र आलेलं आहे दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आणि या पत्रांमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण समजून घेऊ. विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी लागावी या उद्देशाने खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती देण्याची योजना सन एकोणीसशे चोपन्न पंचावन्नपासून कार्यान्वित असून त्यानुसार शिष्यवृत्ती परीक्षेचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यात कार्यान्वित असलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता चौथीऐवजी पाचवी करण्यात आला होता आणि सातवीऐवजी आठवी करण्यात आला होता. त्यानुसार या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन दोन हजार सोळा सतरापासून पाचवी व आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे करण्यात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा, विद्यार्थी व शिक्षण यांच्या शिक्षक यांच्या गुणवत्तेत वाढ व्हावी या हेतूने शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर पुन्हा इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी व इयत्ता आठवीऐवजी इयत्ता सातवी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगानेच बघा या ठिकाणी शासन निर्णय आलेला आहे आणि हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा स्तर इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी आणि इयत्ता आठवीऐवजी इयत्ता सातवी असा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यापुढे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचे नामाभिधान प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर असे करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर बदलाची अंमलबजावणी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रापासून करण्यात यावी. त्यामुळे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात एक वेळची बाब म्हणून इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी शिष्यवृत्तीचे परीक्षेचे जे आहे आयोजन अंतिमतः साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या व तिसऱ्या रविवारी घेण्यात येईल आणि सोबतच चौथी आणि सातवीची परीक्षा देखील असणार आहे. यासाठी बघा पाचवी आणि आठवीची परीक्षा फेब्रुवारीमध्ये घेण्यात येईल, दुसऱ्या आणि तिसऱ्या रविवारी, आणि एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीसच्या कोणत्याही रविवारी चौथी आणि सातवीची परीक्षा घेण्यात येईल. बघा, आता सदर शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन सन दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून पुढे इयत्ता चौथी व इयत्ता सातवी वर्गासाठी नियमित करण्यात यावे. या ठिकाणी बघा, जी चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा बंद झालेली होती ती परीक्षा आता पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे आणि ही विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बाब या ठिकाणी म्हणावी लागेल, कारण पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय वगैरे या सर्व परीक्षांचा आणि शिष्यवृत्ती परीक्षा असा गोंधळ उडत होता, त्यामुळे या ठिकाणी हे अत्यंत सुटसुटीत झालेलं आहे. चौथी आणि पाचवी या वर्गामध्ये देखील आता त्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा लागेल. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, इयत्ता चौथी किंवा इयत्ता सातवीत तो मुलगा जो आहे तो शिकत असला पाहिजे आणि तो शासनमान्य शासकीय अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळेत तो शिकत असलेला पाहिजे आणि तो महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी वयोमर्यादा देखील या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. बघा, या ठिकाणी प्राथमिक शिष्यवृत्तीसाठी सर्व प्रवर्ग दहा वर्ष आणि दिव्यांग चौदा वर्ष आणि उच्च प्राथमिकसाठी सर्व प्रवर्ग तेरा वर्ष आणि दिव्यांग सतरा वर्ष आणि ही पात्रता दिनांक एक जून रोजी असली पाहिजे. आणि बघा, परीक्षेची तारीख आणि वार सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षापासून यापुढे शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख दरवर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जाहीर करेल. त्यानुसार साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या रविवारी परीक्षा घेण्यात येईल. या ठिकाणी परीक्षा शुल्क जर सांगायचा झाला तर एकूण परीक्षा शुल्क हा बिगर मागास विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपये आहे आणि मागास विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे. याशिवाय प्रत्येक सहभागी शाळेला प्रतिवर्ष दोनशे रुपये नोंदणी शुल्क परीक्षा परिषदेकडे जमा करावा लागणार आहे. परीक्षेचे माध्यम विचारायचं जर असेल तर या ठिकाणी मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड असे माध्यम या ठिकाणी असणार आहे. आणि परीक्षेचा अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप जे आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी बहुपर्यायी प्रश्न असतील पूर्वीप्रमाणेच आणि तीस टक्के प्रश्न हे कठीण स्वरूपाचे, चाळीस टक्के प्रश्न हे मध्यम स्वरूपाचे आणि तीस टक्के प्रश्न हे सोपे असतील. त्यानुसार बघा, प्रश्नपत्रिका जे आहेत त्याचे चार संच देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात येतील. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी पुढील प्रमाणे असेल. या ठिकाणी बघा, अभ्यासक्रम दिलेला आहे.
प्रथम भाषा पंचवीस प्रश्न पन्नास गुण, गणित पन्नास प्रश्न शंभर गुण. हा पहिला पेपर असेल, दीड तासाचा वेळ असेल, एकूण प्रश्नसंख्या आहे पंच्याहत्तर. दुसरा पेपर बघा, तृतीय भाषा पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बुद्धिमत्ता चाचणी पन्नास प्रश्न शंभर गुण. यासाठी वेळ असेल एक तास तीस मिनिटे, दीड तासाचा या ठिकाणी वेळ आहे आणि प्रश्न असतील पंच्याहत्तर गुण दीडशे. शिष्यवृत्ती बघा, याच्या काही अटी दिलेल्या आहेत. या सर्वसाधारण अटी आहेत, मागील प्रमाणेच तो शाळा सोडून गेला नाही पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तर बघा, शिष्यवृत्तीचे जे वितरण आहे ते म्हणजे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येतात. अशा प्रकारची जी ही बदल आहे हा अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. पालकांनी जरी आता उशीर झालेला असला तरीही मुलांकडे आणि शिक्षकांनी आपल्या चौथीच्या मुलांची तयारी करायला काही हरकत नाही. इयत्ता चौथीसाठी शिष्यवृत्तीची जी रक्कम आहे पाचशे रुपये प्रतिमहा म्हणजेच पाच हजार प्रतिवर्ष तीन वर्षासाठी दिली जाईल आणि सातवीसाठी सातशे पन्नास रुपये प्रतिमहा सात हजार पाचशे रुपये प्रतिवर्ष तीन वर्षासाठी देण्यात येईल. अशा प्रकारची ही माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही जी पी डी एफ आहे या शासन आदेशाची ही पी डी एफ मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तिथून हे डाउनलोड करू शकता. आणि आपले काही प्रश्न असतील तर अवश्य आपण या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा. भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.